नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत आहे. दोन मुद्दे मी टॅग केलेत आणि खरं तर ते एकमेकांशी निगडीतच आहेत. म्हणजे श्री अजित पवार यांचाच खरं तर धनंजय मुंडे यांच्यावरती काही दबाव आहे का असा प्रश्न पडावा अशी स्थिती आहे. कारण जे काही घडलं आहे त्या घडल्याची क्रोनॉलॉजी जर बघितली आपण तर ती क्रोनॉलॉजी अशी दाखवते आहे की धनंजय मुंडे यांच्या संदर्भामध्ये पक्षाची जी नियमित मिटिंग असते त्या मिटिंगमध्ये काही गोष्टी घडल्यात. म्हणजे अंजली दमानिया यांनी जी काही कागदपत्र दिली होती ती कागदपत्र ही अजित पवार यांनी आपल्या आमदारांच्या समोर मांडली आणि ती मांडल्यानंतर ह्या संदर्भात काय झालेलं आहे ते आपल्या पक्षाच्या आमदारांना पण सांगितलं. याचे सरळ सरळ दोन अर्थ होतात. बाहेर माध्यमाशी बोलत असताना श्री अजित पवार जे म्हणतायत की धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये पुरावे नाहीयेत आणि जेव्हा पुरावे येतील तेव्हा आम्ही बघू, पण प्रत्यक्षामध्ये आमदारांचा जो काही दबाव आहे तो दबाव पण ते आता त्यांना बहुधा पक्षांतर्गत जो दबाव आहे तो एवढा वाढलेला आहे की त्या दबावामुळं त्यांना हे आमदारांना सांगावं लागलेलं आहे की असं असं घडलेलं आहे, अंजली दमानिया यांनी ह्या ह्या गोष्टी केल्यात आणि या यातल्या गोष्टी ज्या आहेत ती मी मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवल्यात. जर त्यांना खरोखरच धनंजय मुंडे यांच्या संदर्भातला कोणताही निर्णय घ्यायचा नव्हता तर त्यांनी ह्या संदर्भातली अशी कृती केली नसती, म्हणजे आमदारांच्या समोर. याचा अर्थ काय तर एक पक्षाच्या अंतर्गत असलेला जो त्यांच्यावरचा दबाव आहे तो दबाव हा त्यांना झुगारून द्यायचा आहे, त्यांना सांगायचा आहे किंवा खरोखरच त्यांना धनंजय मुंडे हे निर्दोष आहेत असं आपल्या आमदारांना पटवून द्यायचं आहे. पण त्याची शक्यता मला कमी वाटते आहे. मला ही दाट शक्यता वाटते आहे की अजित पवार यांचा सुद्धा धनंजय मुंडे यांच्यावरती राजीनाम्यासाठीचा दबाव आहे. अन्यथा जी गोष्ट त्यांना आपल्या पक्षांतर्गतच ठेवायची होती ती गोष्ट त्यांनी मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवली नसती. जसं ते म्हणाले की या संदर्भातली माहिती मी मुख्यमंत्र्यांना दिलेली आहे. अर्थात मुख्यमंत्री हे मंत्रिमंडळाचे प्रमुख असतात आणि ते प्रमुख जरी असले तरी महाराष्ट्रातली सध्याची महायुतीची स्थिती अशी आहे की अगदी नाशिक आणि गडचिरोली माफ करा रायगडच्या पालकमंत्री पदाचा निर्णय हा सुद्धा त्या त्या पक्षांनी घ्यावा इथपर्यंत ते आलेला आहे. त्यामुळं बहुधा देवेंद्र फडणवीस यांची अशी इच्छा असावी की धनंजय मुंडे यांच्या संदर्भातला जो काही निर्णय घ्यायचा आहे तो अजित पवारांनी घ्यायचा आहे आणि अजित पवार यांना दाखवायचं आहे की धनंजय मुंडे यांच्या संदर्भामध्ये मी सुद्धा गंभीर आहे आणि म्हणून ते असं प्रयत्न करते करत आहेत की धनंजय मुंडे यांचा राजीनामा पण व्हावा, पक्षातल्या आमदारांना सुद्धा या संदर्भातली योग्य ती माहिती वेळोवेळी पण जावी आणि दुसरीकडे जे जनरल परसेप्शन आहे त्या जनरल परसेप्शनमध्ये मात्र धनंजय मुंडे यांच्या संदर्भामध्ये कोणताही पुरावा नाही असं ते सतत सांगत राहावेत. आता किती कायदेशीर गोष्टी घडतात बघा. आणि आणखीन एक संदर्भ आहे, असं म्हणतात आणि त्यात मला असं वाटत नाही की तथ्य नसेल, धनंजय मुंडे यांचा मंत्रिमंडळाचा जो समावेश आहे तो ऐन वेळेला झाला, ते तर माहितीच आहे.
माझी माहिती तर त्याच्यापेक्षा आणखी वेगळी अशी आहे की आपला मंत्रिमंडळात समावेश होत नाही हे लक्षात आल्यानंतर धनंजय मुंडे यांनी पक्षाच्या सदस्यत्वाचा सुद्धा राजीनामा दिला होता. आणि मी जे आज म्हणतोय ते काही दिवसानंतर तुम्हाला कळेल की याच्यातली गोष्ट कशी बाहेर आलेली आहे. कारण आजपर्यंत आम्ही जेवढ्या जेवढ्या गोष्टी महाराष्ट्राला सांगितल्यात, अगदी विधानसभा निवडणुकीतलं विश्लेषण सुद्धा अगदीच किरकोळ गोष्टी सोडल्या तर बाकी कुठलीही गोष्ट ही खोटी झालेली नाहीये, चुकलेली नाही, अंदाज पण आमचे चुकलेले नाहीत. आणि म्हणून मी वाल्मिक कराड याच्यावरती मकोका लागणार आहे हे सांगितलं होतं. वाल्मिक कराडच्या संदर्भातले सगळे व्यवहार हे महाराष्ट्रासमोर आम्ही मांडलेले आहेत. अगदी न्यायालयामध्ये काय सुरू आहे तेही आम्ही मांडलंय. तसंच धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यासाठी वेगळ्या पातळीवरती आता प्रयत्न सुरू आहेत हेही सांगितलंय. आणि आता दिसतं आहे की धनंजय मुंडे यांच्यावरती राजीनाम्याचा दबाव वाढत चाललेला आहे. आता दोन तर याचिका झाल्यात, एक प्रत्यक्ष याचिका आहे आणि दुसरं जे आहे ते अंजली दमानिया यांचं पत्र जे हायकोर्टाला त्यांनी सांगितलेलं आहे आणि ज्या पत्रामध्ये ऑफिस ऑफ प्रॉफिट आणि पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ऍक्ट ह्या दोन गोष्टीच्या आधारे धनंजय मुंडे यांना डिस्क्वालिफाईड करा असं त्यांचं मत आहे. आणि धनंजय मुंडे यांचा या संदर्भातला काही स्टँड पण आहे. त्यांना डिस्क्वालिफाईड का करायचं आहे तर धनंजय मुंडे यांनी एक टेंडर घेतलं होतं. ते टेंडर होतं हे महावितरण ह्या संदर्भातलं, जी फ्लायॅश मिशन आहे त्या फ्लायॅश मधनं, म्हणजे फ्लायॅश जी निघते त्या परळीच्या ॲश केंद्रातनं, तर त्याचं टेंडर धनंजय मुंडे यांच्याकडे होतं. धनंजय मुंडे, राजश्री मुंडे आणि वाल्मिक कराड हे तीन लोक याच्यामध्ये पार्टनर आहेत. आणि धनंजय मुंडे यांनी पण ते नाकारलेलं नाहीये. फक्त त्यांचा स्टँड एवढा आहे की ती सबसिडायरी कंपनी आहे महाराष्ट्र सरकारची, त्याच्यामध्ये थेटपणे काही आम्हाला या सगळ्या प्रकरणामध्ये लाभ झालेला नाहीये. पण असं आहे की ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये त्यावेळेला धनंजय मुंडे हे नगराध्यक्ष होते का, नगरसेवक होते का, अशा सगळ्या गोष्टी बघितल्या जातील. आपल्याकडे ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये सोनिया गांधी सुद्धा अडचणीत आल्या होत्या. N A C national advisory council जी होती त्या ॲडवायझरी काउन्सिलनी तेव्हाच्या पंतप्रधानाला आणि मंत्रिमंडळाला सल्ला देण्यासाठी एक वेगळा असा फोरम क्रिएट केला होता. पण त्याच्यावरती दिल्ली हायकोर्टामध्ये याचिका झाली होती. अर्थात ती याचिका नंतर सोनिया गांधी यांच्या बाजूनं त्याचा निवाडा लागला, पण सोनिया गांधींना सुद्धा या संदर्भामध्ये कोर्ट कज्जे करावे लागलेले होते. आता तोच ऑफिस ऑफ प्रॉफिटचा, म्हणजे तुम्ही आमदार किंवा खासदार किंवा लोकप्रतिनिधी असताना स्वतःच्या पदाचा वापर करून टेंडर घेऊ शकत नाही किंवा आर्थिक लाभ घेऊ शकत नाही, तर हे प्रकरण आता धनंजय मुंडे यांच्यासाठी न्यायालयीन पातळीवरती गेलेलं आहे अंजली दमानिया यांच्या याचिकेतनं. दुसरीकडे केतन तिरोडकर या गृहस्थांनी एक याचिका दाखल केलेली आहे बॉम्बे हायकोर्टामध्ये आणि मुंबई दाखल झालेल्या या याचिकेमध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की धनंजय मुंडे जोपर्यंत सत्तेवरती आहेत तोपर्यंत ह्या प्रकरणामध्ये योग्य तो निवाडा होणार नाही, चौकशी होणार नाही, म्हणून त्यांना पदापासून दूर करायला तुम्ही आदेश द्या. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, कोर्ट असं काही करणार नाही, कारण आपल्याकडे जे तीन पिलर आहेत त्या तीन पिलर मधला प्रत्येकाचा रोल डिफाईन झालेला आहे. ही काही वेळेला लोक जे आहेत ना खरोखर जेन्युइन भावनेपोटी आणि बऱ्याच वेळेला चर्चेत राहण्यासाठी ज्या गोष्टी करतात तशा स्वरूपाची मला याचिका वाटते. कधीही कोर्ट असं डायरेक्टिव्ह देत नाही की अशा अशा पद्धतीने ह्या या व्यक्तीला, आणि टिल टुडे धनंजय मुंडे यांच्या संदर्भामध्ये कोणताही पुरावा थेटपणे आलेला नाही, पण पक्षांतर्गत त्यांचा दबाव आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता आहे याबद्दल तर काही दुमत नाही, तो आपला जवळचा आहे हेही त्यांनी मान्य केलेलं आहे आणि त्याला पॉलिटिकल पॅट्रोनेज असल्याशिवाय तो इथपर्यंत इतक्या उंच भराऱ्या घेऊ शकत नाही, ही ही सत्यता आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांची असलीच तर या क्षणाला कायद्याच्या दृष्टीनं जरी जबाबदारी नसली तरी ती नैतिक जबाबदारी आहे आणि त्याचमुळे पक्षात तर त्यांच्यावरती दबाव वाढतो आहे. स्वतः काही लोकांनी आणि स्वतः धनंजय मुंडे पण म्हणले की काही लोक आमच्या पक्षातली अजित पवार यांच्या कानाला लागून त्या गोष्टी सांगतात, म्हणजे त्यांनाही याची कल्पना आहे की आपल्यावरती एक प्रकारे पक्षांतर्गत दबाव आहे. त्यामुळे त्यांचं मंत्रिमंडळात उशिरा समावेश होणं, त्यानंतर वाल्मिक कराडमध्ये त्यांचं नाव सतत चर्चेत येणं आणि वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर सुद्धा हे प्रकरण न थांबणं, या सगळ्या गोष्टी ह्या धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याकडे जाताना दिसत आहेत. आणि बहुधा त्यांची सुद्धा ती मानसिक स्थिती झालेली आहे, कारण ते म्हणाले की पक्षाने जर सांगितलं तर मी राजीनामा देईन असं नेता केव्हा म्हणतो, जेव्हा त्याची त्याला याची कुणकुण लागलेली असते आणि याची जाणीव त्याला झालेली असते की या प्रकरणामध्ये कदाचित आपल्याला पुढची पण पायरी गाठावी लागेल. आता दुसरा मुद्दा मी जो टॅग केला तो म्हणजे श्री धनंजय मुंडे यांचा दिल्ली दौरा. अर्थात सी पी जोशी जे आहेत ते त्यांच्या खात्याचे मंत्री आहेत, जसं धनंजय मुंडे नागरी नगरविका अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आहेत, तसेच केंद्रीय मंत्री आहेत जोशी. आता त्यांच्या भेटीला ते गेलेत, पण केंद्रीय मंत्र्याच्या भेटीला <laughs> महाराष्ट्रातले मंत्री कशाला दोन दोन दिवस जाऊन भेटतील? तर मला असं दिसतं आहे की धनंजय मुंडे यांचा हा प्रयत्न आहे की केंद्रीय पातळीवरती जर भाजपचा दबाव असेल तर संबंधित लोकांची भेट घेऊन तो दबाव कमी करण्याचा प्रयत्न करणं. योगायोगाने श्री राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा दिल्लीमध्ये आहेत. ते दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी जे मराठी तिथले मतदार आहेत त्यांच्या सभा घेणार आहेत, तर तिथं त्यांना तो योग्य तो वेळ मिळाला तर ते दोघंही भेटू शकतील. अर्थात त्या दोघांच्या मध्यस्थीनी काही कुणाची त्यांना दिल्लीत भेट घेणं शक्य असेल तर त्यांची भेट होईल. पण एकूण गोळाबेरीज ही आहे की धनंजय मुंडे हे अडचणीत आलेले आहेत. अजित पवार यांचीच ही एक एक प्रकारची मला वेगळी खेळी दिसते आहे की धनंजय मुंडे यांच्यावरचा दबाव त्यांनी वाढवला, अन्यथा जे पुरावे त्यांना कोण आमदार अजित पवारांना पुरावे मागेल त्यांच्या पक्षातले, पण असं दिसतंय की ते पुरावे त्यांनी सामोरे ठेवलेत आणि धनंजय मुंडेंना उत्तर द्यायला लावलं, तर याच्यातनंही आमदारांचं आणि मंत्र्यांचं समाधान नाही झालं तर धनंजय मुंडे यांना ते असं म्हणू शकतात की आपल्या पक्षातला वाढता दबाव, पक्षाची प्रतिमा आणि पक्षातली पुढची वाटचाल पाहता तुम्ही राजीनामा देणं योग्य आहे, त्यानंतर तुमचं पुनर्वसन आम्ही करू. मला तरी किमान हे प्रकरण सध्या या दिशेनं जाताना दिसतंय. अर्थात राजकारणामध्ये काही होऊ शकतं, विशेषतः ज्याच्या ज्या नेत्याकडं मोठा मतदारांचा गठ्ठा आहे त्याच्याबद्दल पक्ष कसा विचार करतो हे उद्धव ठाकरे यांनी ज्या पद्धतीनं संजय राठोड यांना वाचवलं ते दिसतं आहे महाराष्ट्रामध्ये. सब घोडे बारा टक्के असतात, फक्त राजकारणामध्ये तात्विक चर्चा हे आपण विरोधी पक्षात असतो त्याच वेळेला ही मंडळी करत असतात. सो थांबूया आपण इथे. आमचा प्रयत्न हा आहे की महाराष्ट्रातल्या ह्या राजकीय घडामोडी ज्या घडतायत त्याचं सखोल आणि तटस्थ विश्लेषण करावं आणि ते करत असताना कायदेशीर बाबी पण सांगाव्यात. अजूनही मी म्हटलं की धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये कोणताही थेट पुरावा वाल्मिक कराड आणि दुर्दैवी संतोष देशमुख यांच्या खुनाच्या प्रकरणात नाही, पण नैतिक दबाव धनंजय मुंडे यांच्यावरती निश्चित आलेला आहे आणि त्या दबावापोटी अजित पवार यांच्याच दबावामुळं श्री धनंजय मुंडे यांना कदाचित राजीनामा द्यायला लागू शकतो आणि बहुधा त्यांची ती मानसिक स्थिती पण झालेली आहे. सो थांबूया आपण इथे. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ दे आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.